अठरा नोव्हेंबरचा रात्रीचा जेवणानंतरचा दहा मिनिटांचा आपण शतपावलींचा व्हिडिओ बनवतोय. टायमर लावतो, फक्त दहा मिनिटं टायमर लावलाय. सर्वांना माहिती असावं, नवीन लोकांसाठी पहिल्यांदा वाक्य दररोज हे सांगावं लागतं की पहिल्यांदा व्हिडिओ कोणतर बघतील त्यांच्यासाठी. आपण एकाच ठिकाणी जेवण झालं की बसतो, हालचाली करत नाही. त्याच्यामुळं काय होतं, जे खाल्लंय ते फॅटमध्ये त्याचं रूपांतर होतंय, कारण हालचाली काहीच होत नाहीत आपल्या. म्हणून रात्रीच्या जेवणानंतर दररोजचा दहा मिनिटांचा हा व्हिडिओ अपलोड केला जातो यूट्यूबवर, kiran nikams Royal gym या यूट्यूब चॅनलवर, फेसबुकवर किरण निकम या अकाउंटवर आणि इंस्टाग्रामला किरण निकम तीस तीस या अकाउंटवरती डाउनलोड केला जातो. हे तुम्हाला एकदाच सांगितल्यावर आपण म्हणणार की एकदा टाकलं तर चालतो व्हिडिओ, नाही. प्रत्येक गोष्टीला सवय लागायला प्रॅक्टिस प्रॅक्टिस प्रॅक्टिस. जोपर्यंत तुम्हाला सवय लागत नाही तोपर्यंत तुमच्या आचरणात रा ती कोणती गोष्ट सातत्यानं टिकत नाही. म्हणून हे आपण दररोज व्हिडिओ बनवतोय. नाहीतर मग काय, तुम्हाला एखादी रील बनवली असती कुठं तरी माहिती देण्यासाठी की रात्रीच्या जेवणानंतर लगेच झोपू नये, शतपावली करावीत. मग हे तुम्ही तेवढा पुरतं तुम्हाला वाटलं एक दिवस, परत ते विसरून जातं. म्हणून हा सातत्य, तुमचं सातत्य व्हावं म्हणून मी दररोज दहा मिनिटाचा स्वतः तुमच्याबरोबर चालतोय आणि आहार, व्यायाम ह्याबद्दलची समज, गैरसमज सगळे तुम्हाला सांगत असतोय. दहा मिनिटात जेवढं काय कवर येईल, कवर करता येईल ते सगळं सांगत असतोय. त्यामुळं तुम्ही संपूर्ण कुटुंबासोबत शतपावली करावीत, कारण कुटुंब पण एकत्र राहील आणि तुम्ही सर्वांनी कुटुंबाला एकामेकाला वेळ दिल्यागत पण होईल. बरं, याच्यामध्ये मी दुसरं काय सांगतो का? काहीच नाही. सगळ्यांना आहाराबद्दल, म्हणजे जर लहान मुलं असतील तर त्यांच्या भविष्यात त्यांना आरोग्याबद्दल पण त्यांना ती माहिती पाहिजे. वयस्कर लोक असतील तर थोडंसं त्यांच्या लक्षात येईल की घरात स्वयंपाक करताना का असा केला, का तसा केला, का तेल कमी पडलं, का कमी घालायला पाहिजे. म्हणजे काही ठिकाणी वाद पण कमी होतील घरातले. मी म्हणत नाही सगळ्याच्या ठिकाणी, एक घरात जर झालं तर भरपूर आहे आपल्याला, हळूहळू सुधारत जाईल. मग सगळ्यांनी ऐकल्यामुळे काय होईल जाईल की काय कशाबरोबर काय खायचं ह्याची माहिती जरी समजली तर भरपूर होऊन जाईल. फक्त काय आहे की सातत्यानं हे सातत्य चालू ठेवलं पाहिजे आपल्याला. एकच व्हिडिओ टाकून तुम्हाला माहिती देऊन उपयोग नाही. तुमचं सातत्य एकदा राहायला लागलं ना व्यायामात जबरदस्त, मग तुम्हाला तुमचं तुम्हाला लाईफ एन्जॉय करता येते, हे शंभर टक्के आहे. त्यामुळं तुमच्यात सातत्य राहण्यासाठी हे सारखे सातत्यानं दररोजच्या दररोज कंटिन्यू न चुकता व्हिडिओ टाकत असतोय. क्वचित एखादा दिवस राहत असेल, तो राहिला तरी मी तुमची म्हणजे माफी मागतो, कारण सवय लावणं हे माझं तरी म्हणजे मला तरी वाटतंय सवय प्रत्येक आपल्या समाजात जेवढे लोक आहेत मराठी, किमान मराठी बांधवांपर्यंत हा उपक्रम चालू राहावा की त्यांच्या आरोग्यात फुल ना फुलाची पाकळी आमच्याकडून त्यांच्यात पडावी. बाकीचं तुम्ही किती घ्यायचं हा तुमच्यावरती आहे, कुणाला जबरदस्ती नाही. बरं, ह्याच्यामध्ये तुमच्याकडून काही पैसे घ्यायचे नाहीत, तुमच्याकडून कोणतं प्रोडक्ट आम्ही तुम्हाला देत नाही किंवा तुम्हाला म्हणत नाही आमच्या जिममध्ये कंटिन्यू याच मगच आम्ही शिकवतो असं पण नाही. फक्त जे सांगतोय ते करायचं आहे, झालं. तुमच्याकडून घेतोय तो फक्त चुकीच्या ठिकाणी मोबाईलमध्ये तुमचा जाणारा वेळ, हाच वेळ फक्त तो तुमच्या चांगल्या कार्यासाठी लावतोय. बरं ठीक आहे, मी तुम्हाला म्हणत नाही की नुसतं चाला, मी तुमच्यासोबत चालतोय, तुम्हाला माहिती सांगतोय. ठीक आहे, आता लयच लेक्चर झालं, मुद्द्यावरती या. दिवसभर आज किती दिले आपण पाणी पिलो बघा. एखादा ह्याच्यामध्ये हे घ्या की एका वेळेला एक ग्लास पिला, एक ग्लास पिला, दोन ग्लास झालं, तीन ग्लास झालं, दिवसभरात किमान किम म्हणजे किमान आठ ते दहा ग्लास तर जायला पाहिजेत. लिटरमध्ये मोजता येत नसेल तर कुठं जर एखाद्या डायरी म्हणून ॲप्लिकेशन येतं किंवा बरेच ॲप्लिकेशन आहेत की तुम्हाला अलार्म कळतो. मग असे दिवसभरात किती काउंट झाले, पण अचानक तुम्ही सहा वाजेपर्यंत बघितलं आणि तुमच्यात पाणी कमी पिलं असाल तर म्हणून एकदम संध्याकाळी तांब्या दीड तांब्या पिऊ नका, हे पण चुकीचं आहे. प्रत्येक गोष्ट अतिप्रमाणात नसावी, अति तिथं माती. प्रमाणात सगळ्या गोष्टी पाहिजेत. चहा सुद्धा प्या म्हणतोय मी, पण प्रमाणात. त्याला खरं बर्न करायची जिद्द ठेवायची. बर्न म्हणजे काय, दगडं फोडायचेत का? नाही, हालचाली करायचे, हालचाली. अजून दुसरी खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी तुम्हाला दिवसभर नुसतं व्यायाम करा म्हणत नाही, साध्या साध्या हालचाली करा म्हणतोय. आपल्याला व्यायाम सकाळी आणि संध्याकाळी चांगला व्यायाम करू शकतोय आपण, बाकीच्या हालचाली करा म्हणतोय मी. कष्ट करा म्हणत नाही, कंटिन्यू हार्डवर्क का व्यायाम करा म्हणत नाही. तुम्ही फक्त एक पाऊल उचला, बाकीची पावलं माझ्यासोबत उचला. मी म्हणत नाही मी करतोय, त्याच्यासोबत तुम्ही फक्त करत चला. साध्या साध्या काही ना सगळ्यांनाच काही स्टेप जमत नाहीत. काही जणांचे बरेच जणांचे फोन आले, मणक्याचा प्रॉब्लेम आहे, गुडघ्यांचा प्रॉब्लेम आहे, त्यांना मी सगळे वेगवेगळे व्हिडिओ आहेत आपले, बसून आहेत, खुर्ची बसून आहेत, उभा राहून आहेत, घरात कशाला तर भिंतीचा आधार घेऊन आहेत. मग अजून आपल्याला काय पाहिजे आहे, अजून काही नवीन देण्याचा भरपूर रोज प्रयत्न असणार आहे. आपल्याला काही विकत आणायचं का, जे माहीत आहे ते फक्त तुम्हाला दाखवायचं आहे. त्यामुळे तुम्ही फक्त रिस्पॉन्स चांगला द्या. रिस्पॉन्स म्हणजे मला नाही, तुम्हाला <clears throat> स्वतःला, <clears throat> कुटुंबाला रिस्पॉन्स द्या. तुम्ही केलं की घरात सगळेजण तुमचं बघून करतील. <clears throat> फक्त तुम्ही ॲक्शन घ्यायला पाहिजे. <clears throat> सगळ्या साध्या साध्या स्टेप असतात, सगळं सोपं आहे, घरातलंच खायचं आहे. <clears throat> भाकरी भात चपाती खायची आहे, त्याच्याबरोबर <clears throat> काय खायचं आपलं प्रोटीनयुक्त आहार. मग ते रेग्युलर सांगितलंय, जे अंडी चिकन मासं खातात त्यांनी फक्त तेल कमी, मसाला कमी, अंड्यातील पांढरं फक्त खायचं आहे. त्याच्याबरोबर फायबरसाठी सॅलड खायचं आहे, काकडी, बीट, कोबी, ज्या कच्च्या ग्रीन पालेभाज्या आहेत त्या. पण व्यायामाला मात्र कारणं कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करा.
हे वाक्य लक्षात ठेवा, घरात लिहून ठेवा, खाली टाका लेखक किरण निकम, चालतंय. कुठे तुम्ही जिथं जिथं जाताय त्या ठिकाणी लिहून ठेवा. घरात आहे ना, झोपताय ज्या बेडरूम झोप तिथं पुढे लिहा उठल्यानंतर. व्यायामाला कारणं कारणं सांगायची नाहीत. <clears throat> लेखक लिहा किरण निकम, चालतंय, पण सुरुवात करा. उठलायचं ना, आता व्यायाम करायला पाहिजे का? आभार माना की ते ज्या काय तुम्ही निसर्गाला, ब्रह्मांडाला, देवाला मानताय, मी आज माझ्यासाठी जागा झालो म्हणजे उठलो, म्हणजे आजचा दिवस आपल्यासाठी आहे. मग आता सुरुवात काय आहे की व्यायामानं करायची आहे. पैसे खर्च करायचं का नाही, फक्त हालचाली करा. सकाळचा तेवढा दहा पंधरा वीस तीस चाळीस पन्नास मिनटं साठ मिनटं चांगला व्यायाम करा. दिवसभरा मात्र हालचाली करा, दिवसभर चांगल्या हालचाली करा आणि शंभर टक्के तुम्हाला इतकं चांगलं वाटणार आहे, ह्याच्यामध्ये काय तोटा नाही. कारण ह्या गोष्टी आहेत त्या आपल्या जवळ असतात, त्या आपण करत नाही. चालायला काय आहे, देवानं पाय दिलेत, त्याचाच वापर करायचा आहे. तुम्ही नाही चालला तर मग हे सगळा भाग वाढत जाणार आहे. बरं, वाढत जाऊन बाकीच्या व्याधी चालू होणार आहेत, हाडं ठिसूळ होणार आहेत. कारण जो बोजा वाढलाय, मसलमध्ये ताकद न काही वाढल्यामुळं जॉईंट्स, लिगामेंट, टेंडन ह्याच्यावरती भार जाणार. पुढचा विचार करायचा की माझं आयुष्य कसं असावं. तुम्ही व्यायाम केला म्हणून जिवंत राहणार आहे कायमचं, म्हणजे अमरण राहणार आहे असं नाही, पण जे जे काही दिवस आहेत ते चांगलं हॅप्पी घालवायचे आहेत. त्यामुळं व्यायामाला कारणं कारणं सांगायची नाहीत. कारण आत्ता जीवनच आपलं दगदगीचं झालंय, धावपळीत झालंय, त्याला इलाज नाही. त्यामुळे त्या जीवनाबरोबर आपल्याला पण जगायचं आहे. नाहीतर सगळं जग चंद्रावर गेलं आणि आपण उंदरावर, असं पण नाही पाहिजे. आपल्याला पण प्रगती करायची आहे, आपली पण आर्थिक परिस्थिती सुधारली पाहिजे, सगळं बरोबर आहे. मग शरीराचं हे एवढं मोठं चांगलं घर, इंधन, त्याला काही इंजन म्हणा, त्याला काय तुम्ही म्हणशील मोठी गाडी म्हणा, काही कशाची उपमा देत आहे, त्याच्याकडे कसं बघायला पाहिजे बघा. त्याला रोज अपडेट सर्व्हिसिंग <clears throat> म्हणजे काय, व्यायाम. आणि जेवणामध्ये काही असं बाहेर विकत आणायची गरज नाही, बाहेर विकत आणलं पाहिजे असं काही नाही. आपल्याला काय आणायचं आहे की म्हणजे जे घरातलं आहे, भाकरी आहे, चपाती आहे, भात आहे, ह्याच्यावर फक्त बॅलन्सला प्रोटीनयुक्त आहार काय खायचा आहे एवढंच आहे. त्याच्यामध्ये काय नवीन आहे. पण कन्फ्यूज होऊ नका, बिनधास्त. आणि बऱ्याच वेळा शंका आली की जरा मोठा श्वास घ्या, दीर्घ श्वास घ्या, कन्फ्यूज होऊ नका, दीर्घ श्वास घ्या, रिलॅक्स व्हा, परत कामाला लागा. ताणतणावसुद्धा चांगला नाही. ताणतणावामुळे सुद्धा वजन वाढण्याची कारणे भरपूर असतात. वजन वाढणं, बाकीच्या तक्रारी. ताणतणाव कमी करायचा आहे तर ज्या वेळेला तुम्हाला स्ट्रेस येईल, टेन्शन येईल, तुम्हाला लय असं स्वतः संग बोलायला लागलाय, त्यावेळेस दीर्घ श्वास घ्या, रिलॅक्स व्हा, दीर्घ श्वास घ्या, पाणी प्या, रिलॅक्स व्हा. जी काय चाललंय तिथं दंगा आपल्या इथं चाललेला असतो, तर रिलॅक्स करा. इथल्या लाटा सगळ्या नॉर्मलला करा.
कारण ताणतणावसुद्धा वजन कमी करण्याला जर तुम्ही निरे त्याला नियंत्रण आणलं तर मदत करतो, नाहीतर वजन हे वाढतंच. म्हणजे एकच कारण देऊ शकत नाही की आपण कॅलरीज कॅलरीज कॅलरीज. बाकीच्या बाकीच्या गोष्टी तुम्हाला जे काही असतील त्या दररोज आपण सांगण्याचा प्रयत्न करत असतोय. फक्त तुम्ही स्वतःकडं एकदा रोज आरशात बघा, मी कालच्यापेक्षा आज किती वेळ चांगला दिला स्वतःला, हे आरशात रोज उठल्यानंतर बघा. कालच्यापेक्षा मला आजचा चांगला दिवस घालवायचा आहे, चांगला वेळ द्यायचा आहे, चांगला व्यायाम, चांगल्या हालचाली, चांगला आहार घ्यायचा आहे, एवढंच पाळायचं आहे. बाकीचं वजन पोट बघू आपण. टायमिंग झालेलं आहे. तर आजचं लेक्चर मला तर वाटतं चांगलं झालं, भारी वाटलं. तर असेच नवीन नवीन मुद्दे तेही व्यायामातनं व्यायाम करत करत ऐकायला मिळणार आहेत आपल्याला. अजून काय पाहिजे तुम्हाला? म्हणजे वाईज कमी तुम्ही डायटेशन होणार आहे, ते हे नॅचरल. आपल्याला कुठं काय ते एवढ्या ग्राममध्ये एवढा आहे, एवढ्या ग्राममध्ये एवढा असं सांगत बसताय का? ह्याच्यामध्ये लोह आहे, आयर्न आहे, झिंक आहे, फॉस्फरस काय आहे का? काय आहे घरात, त्याचं खायचं आहे, कसं खायचं आहे, कसं पचवायचं आहे, एवढ्या साध्या सोप्या गोष्टी. ओके, तर व्यायामाला कारण कारण सांगायचे नाहीत, व्यायामाला सुरुवात करा आणि फॉलो करा.